स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांचे आपल्या रोज सुधारा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर बघा श्रावण महिना शुक्रवारच्या दिवशी दे। जिविति देवीची पूजा करण्याची प्रथा आहे या पूजेमागे एक सुंदर कथा सुद्धा आहे जी मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते जिविति देवी ही जरा जिवंती म्हणून ओळखली जाते जी मुलाबाळांचे संरक्षण करते अशी मान्यता आहे तर बघा आता आपण कथा ऐकूयात ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीने एका सुईनीला बोलावून आणलो ग सुईनी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावा राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबा राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळंतपण फुकट करीन ती नाव होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमोकानो गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथंपर्यंत काही करणार नाही असा एक गुप्त भुयार तयार करावा आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्यांचं ढमभप केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बांधपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईंच पोट दुखू लागलं सोनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढं मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असे सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला एका दासीकडून भुयाराच्या वाट्यानं मुलगा राणीकडे पाठविला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटा झाला असं सांगू लागले तिनं नशिबाला बोल लावली मनामध्ये दुःखी झाली सुई निघून राजवाड्यात गेली राणीसाहेबाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईंना नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जिवितेची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जेवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पळावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धुनं वलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाली त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणामध्ये राळे राखीत बसली होती ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात दा गाय वासरू बांधी होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावरती पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भेट नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भय काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग गमेल वाटेत बसला आहे जेवी ती उत्तर करते अग अग, अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलंडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसली होती त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मण लक्ष्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हातवर आली असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचं मावंद केलं त्या दिवशी गुरु शुक्रवार होता गावात ताकी दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवितीचं वृत्त आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळे तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदूळाचं धुनं होतं ते काढून तिनं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असे म्हणणे पुढे पानं वाढलीत मोठा थाट जमला राजाने तूप वाडायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आली तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाहणा फुटला तिच्या तून दुधाच्या धार फुटल्या ह्या त्या हि ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची थफेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिने सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई बाप्पा स्व राजवाड्या जणी एक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर अशी जी भीती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरे सफळ संपूर्ण तर बघा ही जर तुम्हाला कहाणी आवडली असेल व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद